आपल्या आयुष्यामध्ये सगळं सुरळीत चालू असतं आणि अचानक एक दिवस असा येतो आणि आयुष्याची संपूर्ण घडी विस्कटून जाते. शरीरामध्ये काहीतरी त्रास सुरू होतो, नात्यांमध्ये गैरसमज सुरू होतात, कामामध्ये व्यवसायामध्ये संघर्ष सुरू होतो आणि या सर्वांमध्ये आपण एकटे पडतो. आपण विचार करतो, हे माझ्याबरोबर का घडते? आणि खरं सांगायचं तर याची कारणं ही फिजिकल लेवलवर नसतात, तर आपल्या मेंटल लेवलवर, आपल्या मनामध्ये दडलेली असतात आणि आपण शोध मात्र फिजिकल लेवलवर घेत असतो. एका संशोधक स्त्रीच्या आयुष्यात देखील असेच काहीतरी घडले. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये तिला सर्व्हायकल कॅन्सरसारख्या गंभीर आजाराचे निदान झाले. औषध उपचारांबरोबरच तिने स्वतःच्या मनामध्ये डोकवायला सुरुवात केली आणि तिच्या लक्षात आले की बालपणामधील गरिबी, बालपणामधील संघर्ष, नात्यांमधील कटुता, तुटलेली नाती या सर्वांचा तिच्या मनावर खोलवर परिणाम झाला होता. तिचा आजार म्हणजे तिच्या आयुष्यामधील अनरिझॉल्व्ड ट्रॉमा, राग, अपराधीपणा आणि आत्मतिरस्कार यासारख्या नकारात्मक भावनांचा परिणाम होता. यानंतर तिने स्वतःच्या मनावर काम करायला सुरुवात केली आणि फक्त सहा महिन्यांमध्ये तिचा कॅन्सर पूर्णपणे बरा झाला. डॉक्टर देखील आश्चर्यचकित झाले, ही स्त्री कोण आहे आणि तिने कोणत्या पद्धतींचा उपयोग करून हे सर्व शक्य केले, तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी Dr datta datir आज या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, मी ज्या संशोधक स्त्रीबद्दल बोलत आहे तिचे नाव आहे Louis hay. Louis hay या प्रसिद्ध अमेरिकन लेखिका, थेरपिस्ट आणि माइंड बॉडी Healing च्या पायोनियर होत्या. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये मनोविश्लेषक म्हणून त्यांनी काम सुरू केले आणि आजपर्यंत हजारो लोकांना त्यांनी व्यक्तिमत्व विकासासाठी आणि आंतरिक ऊर्जा विकासासाठी मदत केली आहे. स्वतःच्या अनुभवावर आधारित विकसित केलेली पद्धत ही फक्त आजार बरे करण्यासाठी नाही, तर आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रामधील समस्या दूर करण्यासाठी उपयोगी पडते हे त्यांनी आपल्या कामातून दाखवून दिले. You can heal your life या बेस्ट सेलर पुस्तकामध्ये त्यांनी या पद्धतीचे वर्णन केलेले आहे. हीच पद्धत स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. यातील पहिली स्टेप आहे समस्या काय आहे, what is the problem. आपल्याबरोबर जे काही घडत आहे त्याचा अवेअरनेस, मग तो सतत येणारा आजार असेल, नातेसंबंधांमधील कटुता असेल, आर्थिक समस्या असेल. Louis hay यांच्या मतानुसार समस्या ही समस्या नाहीच. खरी समस्या ही आहे, आपण स्वतःवर प्रेम करत नाही. आपण सतत स्वतःवर टीका करत राहतो, सतत स्वतःवर चिडचिड करत राहतो, अयोग्य आहार आणि व्यसन करून शरीरावर अन्याय करतो. मी प्रेम करण्यालायक नाही, मी चांगला नाही, माझ्यात काहीतरी कमी आहे अशी समजूत करून घेतो.
खरं तर समस्या म्हणजे एक संदेश असतो, लँग्वेज ऑफ इमोशन आहे, भावनांची भाषा आहे. म्हणजेच पहिला टप्पा आहे की आपल्याला जी समस्या आहे त्या समस्येशी निगडीत भावना ओळखणे. मग राग असेल, दुःख असेल, तिरस्कार असेल, अपमान असेल, ज्या भावना दीर्घकाळ व्यक्त होत नाही त्या आपल्या अंतर्मनामध्ये साठून राहतात. दुसरी स्टेप आहे, हे सर्व कुठून आले, Where does it come from, म्हणजे आपल्या समस्यांचे मूळ शोधणे. म्हणजे आता वेळ आहे भूतकाळ तपासण्याची. आपल्या मनावर पगडा असतो तो समजुती आणि विश्वासांचा, म्हणजे आपल्या बिलीफचा. हे Belief कसे तयार होतात तर आपल्या बालपणामधील अनुभवातून, पालकांकडून आणि सामाजिक कंडिशनिंगमधून. आणि हेच Belief आपण मोठे झाल्यानंतर आपल्या ॲटोमॅटिक इमोशनल रिॲक्शन्स बनतात. म्हणजे आपले आजचे विचार, आपले अनुभव हे भूतकाळातील अनुभव आणि त्यातून निर्माण झालेल्या बिलीफवर अवलंबून असतात. उदाहरणार्थ, एका व्यक्तीला सतत वाटत होते की मला कोणीही किंमत देत नाही आणि त्याच्या बालपणी त्याला सतत तो काहीच करू शकत नाही हे ऐकावे लागले होते. म्हणजे आपले आजचे अनुभव हे आपल्या भूतकाळातील अनुभवांचे प्रतिबिंब असते. तिसरी स्टेप आहे, हे खरे आहे का, Is it true, म्हणजे आपल्या बिलीफवर प्रश्न विचारणे. मित्रांनो, ग्लास अर्धा भरलेला आहे की अर्धा रिकामा आहे हे आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. निवड करण्यासाठी अक्षरशः कोट्यावधी विचार आहेत, पण खरे सांगायचे तर आपल्यापैकी बहुतेक जण हे आपले आईवडील जसा विचार करतात अगदी तसाच विचार करत असतात. समस्या कोणतीही असो, ती एका विचारांच्या साखळीमुळे तयार होते आणि विचारांची साखळी आपण कधीही बदलू शकतो. समस्या कितीही मोठी असो, लक्षात ठेवा, ती आपल्या आतल्या भावनांचा आणि विचारांचा बाह्य परिणाम असते. तुमच्या समस्येकडे बघा आणि स्वतःला विचारा का ही कोणत्या विचारामुळे, भावनांमुळे आणि बिलीफमुळे निर्माण होत आहे. बालपणी असे विचार आपल्या फायद्याचे होते असे वाटते, पण मोठे झाल्यानंतर ते तितके योग्य नाही हे लक्षात येते. उदाहरणार्थ, अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नये असे लहानपणी सांगितलेले असते. मोठे झा मोठे झाल्यावर जर आपण असेच वागले तर आपण एकटे पडू. तूच दोषी आहे असेच जर लहानपणी ऐकवले गेले असेल तर आयुष्यामध्ये काहीही घडले तर व्यक्ती स्वतःला दोष देत राहतो. पण मित्रांनो, प्रत्येक क्षण ही एक नवी सुरुवात असते. वर्तमान क्षणामध्येच संपूर्ण शक्ती सामावलेली असते. किती काळापासून समस्या आहे याला काहीही महत्त्व नाही. तुम्ही आज आता या क्षणी त्यामध्ये बदल करू शकता. चौथी स्टेप आहे, आता काय करता येईल, What can I do now.
स्वतःच्या Healing ची जबाबदारी स्वतःकडे घेणे आवश्यक आहे. Louis hay म्हणतात, we are responsible for our experiences. आणि हे जर लक्षात आले तर आपण व्हिक्टीम मोडमधून ॲक्शन मोडमध्ये जातो. बदलायचा निर्णय घ्या. स्वतःला सांगा की मला बदलायची इच्छा आहे. बदलण्यासाठी अनेक मार्ग आहेत. कोणताही एक मार्ग हा एकमेव समजू नका. घर स्वच्छ करताना कोणत्या खोलीपासून सुरुवात करता याला फारसे महत्त्व नाही. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कुठूनही सुरुवात करू शकता. सात्विक आहार घेतल्याशिवाय मनाची शुद्धी होत नाही, तिथून सुरुवात करा. आता आपण बदलायचे ठरवले आहे तर एक प्रयोग करून बघू. एका आरशासमोर उभे राहा आणि मोठ्याने स्वतःला सांगा की मला बदलायची इच्छा आहे. काय जाणवते ते पहा. जर विरोध जाणवत असेल तर स्वतःवर चिडू नका. जुन्या समजुतीमुळे, विश्वासामुळे हा विरोध असतो हे नक्की. पुन्हा आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला सांगा की मला बदलायचं आहे आणि सर्व विरोध मी सोडून देणार आहे. पाचवी स्टेप आहे बदलाला विरोध, रेझिस्टन्स टू चेंज. मनाला ही जुनी ओळख सुरक्षित वाटते आणि म्हणून आपले अंतर्मन बदलाला विरोध करते. मेंदूला परिचित गोष्टींमध्येच कम्फर्ट वाटतं, म्हणून बदल हा थ्रेट रिस्पॉन्स जागा करतो. प्रत्येक सवय, प्रत्येक अनुभव आपण सतत घेत गेलो तर त्याची आपल्याला गरज आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि प्रत्येक सवय, गरज ही बिलीफवर आधारलेली असते. प्रत्येक बाह्य परिणाम हा आपल्या आतल्या विचारांचा, भावनांचा आणि बिलीफचा निदर्शक असतो. या बाह्य परिणामासाठी लढण्यामध्ये काही अर्थ नसतो, त्याने गुंता आणखी वाढतो. मी बदलाला का घाबरतो? हा विरोध मला कोणत्या भावना अनुभवण्यापासून वाचवतो? याचा अवेअरनेस म्हणजे हा Healing आहे. पुढची स्टेप आहे बदल कसा करायचा, how to change. जर आपण गरजेपासून मुक्त झालो, जर आपण जुन्या सवयींपासून मुक्त झालो तर आपण नवीन बदल करू शकतो. आणि जेव्हा आपण जुन्या सवयी, जुन्या गरजा सोडून देण्याचा प्रयत्न करतो तेव्हा परिस्थिती अधिक बिकट झाल्याचे आपल्या लक्षात येते. पण हे काही वाईट चिन्ह नाही, ते बदल होत असल्याचा संकेत आहे. आपली सकारात्मकता काम करत आहे आणि आपण असेच पुढे जायला हवे असा त्याचा अर्थ आहे. आरोग्याबद्दल विचार करत होतो आणि अचानक आपण आजारी पडलो. नातेसंबंध सुधारण्याचा प्रयत्न करत आहे आणि अचानक घरात भांडणे सुरू झाले. काहीतरी चांगले करून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि अचानक बॉसने कामावरून काढून टाकले. अशा घटना झाल्या तरी फार त्यामध्ये काळजी करू नका. जुन्या गरजा आणि सवयींपासून मुक्त होण्यासाठी एका आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला मोठ्याने सांगा की या परिस्थितीला मीच कारणीभूत आहे.
या समस्येला माझ्या सबकॉन्शियस माइंडमधील Belief कारणीभूत आहे आणि हे Belief मला बदलायचे आहेत. तुमच्या मनापेक्षा तुम्ही कितीतरी मोठे आहात. तुमच्या मनामध्ये आता जे विचार सुरू आहेत त्या विचारांवर तुम्ही आता या क्षणी ताबा मिळवू शकता. रोज प्रोग्रेसिव्ह रिलॅक्सेशन म्हणजे शरीर शिथिल करण्याचा सराव करा. हा सराव करताना माझ्या शरीरातील राग, भीती, अपराधीपणा, तिरस्कार या भावनांपासून माझी सुटका होत आहे आणि माझ्या जीवनामध्ये शांतता, प्रेम, आनंद निर्माण होत आहे अशी कल्पना करा. क्षमाशीलता हा भूतकाळापासून मुक्ती करण्याचा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. स्वतःला आणि स्वतःबरोबरच इतरांना माफ करा. एखाद्या व्यक्तीबद्दलची चीड मनातून काढून टाकायची असेल तर त्या व्यक्तीला डोळ्यासमोर आणा आणि त्या व्यक्तीला मनापासून माफ करा. त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होत आहे, सर्व काही चांगलं होत आहे, तो व्यक्ती आनंदात आहे, हसत आहे अशी कल्पना करा. यानंतर त्या व्यक्तीला बाजूला करा आणि तिथे स्वतःला ठेवा आणि अगदी त्याच पद्धतीने अनुभवा. तुमच्या जीवनामध्ये देखील चांगले घडत आहे, तुम्ही आनंदात आनंदात आहात, हसत आहात अशी कल्पना करा. आता मी जे Visualization सांगणार आहे ते खूप पॉवरफुल आहे. तुमचे बालपण आठवा. तुमच्या स्वतःला तुमच्याकडून एका गोष्टीची खूप अपेक्षा होती आणि ती म्हणजे प्रेम. त्याला जवळ घ्या, त्याला प्रेमाने आलिंगन द्या, त्याला सांगा की तुमचे त्याच्यावर खूप प्रेम आहे, तुम्ही त्याची खूप काळजी घेणार आहात, तुम्ही त्याला समजून घेणार आहात, तुम्ही त्याचे ऐकून घेणार आहात. सगळ्या बाबतीत त्याचे कौतुक करा. त्याला सांगा की चुका या सगळ्यांकडून होत असतात, पण माणूस त्या चुकांमधून शिकत असतो. काहीही हो, तुम्ही त्याच्या पाठीशी आहात. आता त्या मुलाला एका मुठी एवढा लहान करून तुमच्या हृदयामध्ये स्थान द्या. आता तुम्ही या मुलाला कधीही बघू शकता, प्रेम देऊ शकता. अशाच पद्धतीने आईला तुमच्या डोळ्यासमोर आणा, तिचे बालपण पहा, ती तीन ते चार वर्षाची असल्याची पहा आणि ती प्रेमासाठी आसुसलेली आहे, ती प्रेमाच्या शोधामध्ये आहे. तिला जवळ घ्या, तिला प्रेमाने आलिंगन द्या, तिला सांगा की तुमचे तिच्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही तिला समजून घेत आहात, तुम्ही तिचे ऐकून घेत आहात. तिचे कौतुक करा आणि तिला सांगा की तुम्ही तिच्या सदैव पाठीशी आहात. आता या लहानपणीच्या आईला देखील मुठी एवढे लहान करून तिला देखील आपल्या हृदयामध्ये स्थान द्या.
जिथे अगोदरच तुमच्या मुलाला तुमच्या स्वतःला तुम्ही स्थान दिले आहे. आईप्रमाणेच वडिलांबरोबर देखील अशीच कल्पना करायची आहे आणि शेवटी वडिलांना देखील मुठी एवढी लहान करून हृदयामध्ये स्थान द्यायचे आहे. आणि आता हृदयामध्ये तुम्ही तिघे आहात. आता तुमचं हृदय हे अतिशय मृदू आणि प्रेमाने भरलेले आहे आणि या प्रेमाचा तुम्ही आता स्वतः अनुभव घ्या आणि हे प्रेम तुम्ही इतरांना देखील वाटू शकता. पुढची स्टेप आहे नवनिर्मिती, न्यू क्रिएशन. आता जाणीवपूर्वक आपल्याला आपल्याला हवं तसं आयुष्य निर्माण करायचं आहे आणि सेल्फ Healing चं हेच मुख्य उद्दिष्ट आहे. यासाठी आपण सर्वसमावेशक ज्ञानाचा वापर करणार आहे, म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांच्यावर एकत्रितपणे काम करणार आहोत. यातील एक एका गोष्टीकडे जरी दुर्लक्ष झाले तर आपण अपूर्ण राहू. शरीरासाठी आपण सात्विक आहार, पोषक आहार, व्यायाम, योगासनं, प्राणायाम हे रोज आपण करू शकतो. मन आणि आत्मा यांच्या Healing साठी आपण दररोज Meditation, Visualization, Affirmation आणि Gratitude याचा रोज सराव करू शकतो. या माध्यमातून तुम्हाला जसे आयुष्य हवे तसे आयुष्य फील करण्याचा आणि बघण्याचा प्रयत्न करा. पुढची आणि शेवटची स्टेप आहे डेली वर्क, म्हणजे रोजचा सराव. Louis hay सांगतात, Healing ही एक सवय आहे, ती काही एक दिवसाची घटना नाही. डेली रिपिटेशन आणि कन्सिस्टंट हॅबिट्स हे दीर्घकालीन परिणाम निर्माण करतात. प्रत्येक वेळी स्वतःच्या मनाला आधार द्या. आपल्या सभोवताली सगळीकडे नियम आहेत आणि आपल्या मर्जीनुसार हे नियम आपण मोडू शकत नाही आणि जर आपण हे नियम पाळले तर आपण आपल्या आयुष्यात आमूलाग्र बदल करू शकतो. Louis hay यांच्या तत्त्वज्ञानातील काही महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की आयुष्य हे फार साधं आहे. आपण जे जगाला देतो ते आपल्याला परत मिळत असते. आपण जे विचार निवडतो, ज्या विचारांवर विश्वास ठेवतो त्याला जगाकडून पाठिंबा मिळत असतो. आपण लहान असताना आपल्या भोवती असलेल्या मोठ्या माणसांच्या प्रतिक्रियांवरून आपण शिकत असतो की आपण कसे आहोत आणि जग कसे आहे. मोठे झाल्यावर आपण लहानपणीचंच भावनिक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करत असतो. सर्व गोष्टींची निवड आपण केलेली असते. फक्त वर्तमान काळामध्येच सर्व शक्ती सामावलेली आहे. सर्व विचारांचा खेळ आहे आणि विचार कधीही बदलता येतात. विश्वास ठेवा किंवा नाही, पण विचारांची निवड आपण केलेली असते. आपण भूतकाळ बदलू शकत नाही, पण भूतकाळाविषयीचा दृष्टिकोन मात्र आपण बदलू शकतो. मित्रांनो, या पद्धतीचा उपयोग करून तुम्ही तुमच्या आयुष्यामधील फक्त आरोग्यच नाही तर अनेक क्षेत्रांमधील समस्यांचं निराकरण निश्चित करू शकता.
या पद्धतीविषयी जर काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये जरूर विचारा. ही पद्धत वापरल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या विचारांमध्ये काय बदल होत आहे, कसा बदल होत आहे हे देखील मला जरूर कळवा. हा व्हिडिओ तुमच्या मनाला जरा जरी स्पर्शून गेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.